मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा महाराष्ट्राच्या निर्मितीला आज पासष्ट वर्ष पूर्ण होत आहे राज्यातील तमाम जनतेला मी महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो महाराष्ट्र स्थापनेच्या स्थापनेसाठी ज्या हुतात्म्याने आपल्या प्राणांची आहुती दिली त्यांना आदरांजली वाहतो आजच्या या महाराष्ट्र दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर खासदार आमदार लोकप्रतिनिधी जिल्हाधिकारी पोलीस आयुक्त महापालिका आयुक्त पोलीस अधीक्षक सहपोलीस आयुक्त सी ओ जिल्हा परिषद सर्व लोकप्रतिनिधी सर्व अधिकारी या महाराष्ट्राच्या मातीसाठी अनेकांनी रक्त सांडलं बलिदान केलं त्यामागे अनेक दिग्गजांच्या तपश्चर्या कर्तृत्व आहे त्या साऱ्यांचं सा स्मरण करण्याचा हा दिवस आहे ज्यांनी ज्यांनी या भूमीसाठी बलिदान दिलं त्या सर्व ज्ञात अज्ञात स्वातंत्र्य सैनिकांचं स्मरण करण्याचा आजचा दिवस आहे आज आंतरराष्ट्रीय कामगार दिन आहे महाराष्ट्राच्या उभारणीमध्ये कामगारांचं बहुमोल योगदान आहे त्यांचं स्मरण करण्याचा दिवस आहे आज महाराष्ट्र दिन साजरा करण्यासाठी आपण जमलो आहोत आणि सीमेवर पुन्हा एकदा युद्धाचे ढग जमू लागले आहे ही वेळ आहे छत्रपती शौ शिवरायांच्या शौर्याचा वारसा जागवण्याची एकमेकांमधले हेवे दावे पक्षभेद अंतर्गत वाद भांडणं गाडून देशासाठी एकजुटीने उभं राहण्याची ही राजकारणाची वेळ नाही ही राष्ट्रकार्याची वेळ आहे पहलगाम मधल्या अतिरेक्यांनी निरपराध पर्यटकांना गोळ्या घातल्या याचा बदला देशाचे प्रधानमंत्री मोदीजी आणि आपले शूर सैनिक नक्की घेतील त्या कामात मराठी पाऊली पुढे असेल हे मी खात्रीने सांगतो महायुतीच्या काळात महाराष्ट्राच्या महाप्रगतीची घोडदौड सुरू झाली पंतप्रधान नरेंद्र मोदी गृहमंत्री अमित भाई शाह यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि मी आम्ही तिघेही एक दिलाने एक मताने महाराष्ट्राचा गाडा हाकट आहोत जातनिहाय जनगण जनगणना करण्याचा ऐतिहासिक निर्णय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली काल केंद्र सरकारने घेतला महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला हे वृत्त येऊन थडकलं मोदी सरकारची सामाजिक न्यायाची भेटच आपल्या देशाला मिळाली असं म्हणावं लागेल या निर्णयामुळे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेला भारतीय समाज आता भविष्यात उभा राहिलेला दिसेल असे निर्णय घ्यायला धाडस लागतं आणि म्हणून अनेक अने धाडसी निर्णय आपल्या केंद्र सरकारने मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली घेतले काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम असेल माझ्या बहिणींना सत्तेत वाटा देणारे नारी वंदन असो वकबोर्ड सुधारणा असो असे अनेक कायदे मोदीजीने धाडसाने घेतले आता सेनचा निर्णय झाला आम्ही मोदी सरकारचं मुक्तकंठाने अभिनंदन केलंय आणि करतोय आभार मानतो या निर्णयामुळे वंचित शोषित समाज घटकांना न्याय मिळेल सामाजिक न्यायाचं सा महाद्वार उघडेल याची मला खात्री आहे देशात आज महाराष्ट्र अनेक आघाड्यांवर नंबर वन आहे महाराष्ट्रानं आर्थिक सामाजिक औद्योगिक क्षेत्रात मुसंडी मारली आहे देशाच्या आर्थिक प्रगतीत महाराष्ट्राचा वाटा सर्वाधिक आहे महाराष्ट्राच्या विकासात मुंबईचं मोठं योगदान आहे पण मुंबई म्हणजे केवळ मुंबई नाही तर मुंबईपासून ठाणे आणि पुढे रायगडपर्यंत सगळं महाक्षेत्र महानगर क्षेत्र सुद्धा यामध्ये येतं ठाणे असेल रायगड असेल पालघर असेल ठाणे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला यापूर्वीच्या काळात ठाण्यासाठी भरीव काम करण्याची संधी मिळाली ठाणे हे माझं घर आहे माझा एक ऋणानुबंध आहे त्यामुळे या जिल्ह्यासाठी विकासाच्या अनेक योजना सुरू केल्या ठाणे हे विकासाचं खणखणीत आहे हे आपण दाखवून दिलं ठाणे शहर आणि जिल्ह्याच्या विकासासाठी गेल्या अडीच वर्षात ऐंशी हजार कोटीपेक्षा अधिकचे प्रकल्प आपण मंजूर केले त्यामुळे पुढच्या दहा वर्षात ठाणे केवळ वर राज्यातीलच नव्हे तर देशातला आदर्श जिल्हा बनणार यामध्ये शंका ठाणे जिल्ह्याच्या आपल्या अर्थव्यवस्थेतलं योगदान अठ्ठेचाळीस बिलियन डॉलरचं आहे दोन हजार तीस पर्यंत ते एकशे पन्नास बिलियन डॉलर इतकं करायचं आहे एम एम आरच्या विकासासाठी एम एम आर डी ए आणि वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये एमओ झाला आहे सर मुंबईचा जी डी पी दुप्पट होतोय मुंबई एवढे पालघर ठाणे आणि रायगडचं योगदान असणार आहे पुनर्वसन परवडणारी घरं जागतिक दर्जाची वाहतूक यंत्रणा आणि दर्जेदार लाईफस्टाईल असा ठाणे जिल्ह्यात चौफेरी विकास करायचा आहे देशातल्या सगळ्यात मोठे ट्रान्सफॉ ट्रान्सफॉर्मेशन झालेला जिल्हा म्हणून देशात आघाडी मिळवून देण्याचं स्वप्न आपण पाहिलं आहे आपलं सरकार हे कोणत्याही परिस्थितीत साकार करणार ठाण्याचा चेहरा मोरा बदलणारे तब्बल चौतीस इन्फ्रा प्रोजेक्ट सुरू आहेत मेट्रो बुलेट ट्रेन कोस्टल फ्लायओव्हरचा समावेश आहे त्यासाठी तब्बल चार लाख कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित आहे नागला बंदर येथे सर्वात मोठी चौपाटी विकसित होती आहे ठाणेकरांना तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मनोरंजनासाठी ही मोठी सुविधा विकसित होती आहे माझ्याकडे गृहनिर्माण नगरविकास यासारखी महत्त्वाची खाती आहे आम आणि यामध्ये आम्ही लवकरच नवीन क्रांतिकारी गृहनिर्माण धोरण आणतो आहे नवीन पॉलिसी परवडणारी घरं असतील परवडणारी भाड्याची घरं असतील वर्किंग वुमनसाठी असतील स्टुडंट हॉस्टेल असेल गिरणी कामगारांसाठी घरं असतील सर्वसामान्य लोकांसाठी घरं हे मोदीजींचं सगळ्यांसाठी घरं हे धोरण देखील आपण राहू येत्या पाच वर्षात आठ लाखापेक्षा जास्त घरं आपण बांधतोय समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पाही जवळजवळ पूर्ण झाला आहे मुंबई पुणे मिसिंग लिंकचं काम शहाण्णव टक्के पूर्ण झालंय आमच्या कामात कोणताही स्पीड ब्रेकर नाही आहे राज्याच्या सगळ्या विकासासाठी प्रचंड ऊर्जा सामर्थ्य आणि इच्छा लागते आणि ती आम्हाला प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी यांच्याकडून वेळोवेळी मिळते त्यांचंही सहकार्य योगदान या राज्याच्या विकासामध्ये मिळतंय आहे शासन म्हणजे एक ते मंत्री आणि आमदार नसतात तर शास प्रशासन हे या शासनाचे रथाचं महत्वाचं चाक आहे शासन आणि प्रशासन ही रथाची महत्वाची दोन चाक आहे मी जिल्हा प्रशासनाचे कौतुक करतो सर्वच विभागांनी अतिशय डेडिकेशनने काम केले ठाणे जिल्हा तर उद्योगाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो गेल्या वर्षी ठाणे जिल्हा उद्योग केंद्राने गेल्या दोन वर्षात दहा हजार एकसष्ट कोटी रुपयाच्या गुंतवणुकीसह दीडशे सामंजस्य करार केले त्यामधून एक लाख रोजगार उपलब्ध होणार आहे ठाणे शहराला बत्तीस किलोमीटरचा समुद्र सागरी किनारा लाभलाय एक अकरा पॉईंट नव्वद किलोमीटर सागरी किनारा विकासाचं सा नियोजन आपण करतोय त्यातही साडेपाच किलोमीटरचा प्रकल्प पूर्ण झाला आहे चौदा हजार क्षमतेचं भव्य असं कन्व्हेन्शन सेंटर उभारण्यात येणार आहे दिव्यांग बंधू भगिनींना आर्थिक सक्षम करण्यासाठी सी एस माध्यमातून दिव्यांग कल्याण केंद्र उभारले क्षयरोग निर्मूलन कार्यक्रम ठाणे पालिकेचा चौथा क्रमांक आला आहे या ठिकाणी यंदा यू परीक्षेत गवगवीत यश मिळवणारे साथी विद्यार्थी ठाणे महापालिकेच्या कैलासवासी शिर्डी देशमुख प्रशासकीय संस्थेचे विद्यार्थी आहेत त्यांचं यश आम्हा सगळ्यांसाठी अभिमानास्पद आहे शासनाच्या शंभर दिवसाच्या कृती आराखडामध्ये ठाणे महापालिकेचा पहिला क्रमांक आला आहे मी त्यांचंही अभिनंदन करतो उमेद अंतर्गत लखपती दीदी योजनेत ठाणे जिल्ह्याने शंभर टक्के उद्दिष्टपूर्ती केली आहे एक सुमारे सत्तेचाळीस हजार स्वयंसहाय गटातील महिलांचं वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयाहून अधिक झालंय मोबाईल मेडिकल युनिट कार्यक्रमात ठाण्याला पारितोषिक प्रधानमंत्री आदिवासी न्याय महाअभियान मध्ये कुटुंबांना घरकुल देण्यासाठी मिशन मोडवर कामकाज करण्यात आले स्मार्ट एच सी स्मार्ट स्कूल उभारली जातात मॉडर्न शाळा येथे निवाणी तर ठाणे जिल्हा सत्र न्यायालयाच्या इमारतीचे लोकार्पण नुकतंच झाले ठाणे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काही आव्हानं सुद्धा मला दिसतात जिल्ह्यातल्या पाण्या पाण्याच्या टंचाईचा प्रश्न सोडवण्यासाठी काळू धरणावर आपण काम करतोय आणि त्याचं काम युद्ध पातळीवर आपण सुरू केलेलं आहे ठाणे जिल्ह्याच्या चौफेर प्रगती आणि सर्वांगीण सामाजिक विकासासाठी आपलं <clears throat> महाराष्ट्र सरकार सदैव कटिबद्ध आहे आज महाराष्ट्र दिनी पुन्हा एकदा राज्याच्या प्रगतीचा भरीव विकास आणि कल्याणकारी योजनांचा संकल्प आपण करूया त्यासाठी कविवारी सु, सुरेश भट यांच्या दोन ओळी मी या ठिकाणी असतो त्या कायम प्रेरणा देणार आहे गे मायभू तुझे मी फेडी फेडी न पांग सारे आणि न आरतीला ते सूर्य चंद्र तारे गे मायभू तुझे मी फेडी न पांग सारे आणि न आरतीला ते सूर्य चंद्र तारे धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र धन्यवाद माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय श्री एकनाथजी शिंदे मंडळी महाराष्ट्र राज्याच्या स्थापना दिनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं जे अधिकारी व कर्मचारी ज्यांनी विशेष कार्य व उल्लेखनीय कामगिरी केली त्यांना पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्याची विनंती माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदे आणि सोबत इतर मान्यवरांना मी करते सर्वप्रथम विनंतीपूर्वक आमंत्रित करते श्री गिरीधर रघुनाथ पाटील पोलीस पाटील वडगाव तालुका भिवंडी जिल्हा ठाणे विशेष सेवा उल्लेखनीय कामगिरीबाबत सन्मानचिन्ह व पत्रक देऊन आपण त्यांचा सन्मान करतोय डॉक्टर सृष्टी मंजी कटला डॉक्टर माधव कवळे नॅशनल सर्टिफिकेशन एनकॉस ठाणे जिल्ह्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा परिषद ठाणे प्राथमिक कार्यक्रमा केंद्राने हा पुरस्कार आहे डॉक्टर भावना निंबारते श्री विष्णू मुंढे प्राथमिक आरोग्य केंद्र धसई शेणवा व वज्रेश्वरी या संस्थांची आपण निवड केलेली आहे सन्मान होतं डॉक्टर भावना निंबारते श्री विष्णू मुंढे प्राथमिक आरोग्य केंद्र शेणवा यांचा यानंतर डॉक्टर नंदकिशोर गोरडे डॉक्टर सिंग श्रीमती श्रीमती वंदना पाटील प्राथमिक आरोग्य केंद्र यांचा सन्मान होतोय ललिता जाधव डॉक्टर हुसना मोमीन श्री ओमकार बाबळे आणि श्रीमती अंजिला अंजली भेरे ठाणे जिल्ह्यातील मोबाईल मेडिकल युनिटचा कार्यक्षेत्रातील कामकाजाकरिता प्रथम क्रमांक का प्राप्त झालेला आहे त्यांचाही आपण येथे सन्मान करत आहोत यानंतर आपण एक अनुकंपा अंतर्गत नियुक्तीपत्र देतोय पूनम जाधव कनिष्ठ लिपिक टंकलेखक यांना आपण नियुक्तीपत्र देऊन आपण त्यांना सन्मानित करतोय धन्यवाद मान्यवरांना विनंती आहे की कृपया आपण मुख्य मंचावर स्थानापन्न व्हावं यानंतर संचलनाची सूत्रे परेड कमांडर सहाय्यक पोलीस आयुक्त श्री मंदार जावळे यांच्या स्वाधीन करते सुंदर देखण्या अशा संचलनास सुरुवात होत आहे परेड कमांडर आहेत श्री मंदार मल्लिकार्जुन जवळे साहेब संयुक्त वर्तनगर विभाग ठाणे शहर शिक्षण फिजिक्स चौदा सरळसेवा पोलीस उपाधीक्षक यापूर्वी गोंदिया अहिल्यानगर पुणे ग्रामीण जिल्हे इथे त्यांनी काम केलेलं आहे सन दोन हजार तेवीस पासून ठाणे पोलीस आयुक्तालय सेलटॅक्स इन्स्पेक्टर म्हणूनही त्यांनी सेवा बजावलेली आहे दुय्यम परेड कमांडर आहेत श्री राजेंद्र चंद्र याकटे राखीव पोलीस निरीक्षक पोलीस मुख्यालय ठाणे शहर उत्कृष्ट राष्ट्रीय फुटबॉलपटू आणि सन त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली वनमंत्री बाबा आत्राम गडचिरोली यांच्या नक्षलवादीच्या तावडेतून उत्कृष्ट राष्ट्रीय फुटबॉलपटू आहेत सन दोन हजार तेरा सोळा फोर्स वन महाराष्ट्र राज्य मुंबई येथे डेल्टा ऑपरेशन या ग्रुपमध्ये उत्कृष्ट कमांडो म्हणून विशेष कार्य केलेलं आहे आजपर्यंतच्या सेवा कालावधीत त्यांनी दोनशे बेचाळीस बक्षीस प्राप्त केलेली आहेत पोलीस महासंचालक यांचं सन्मान पदक त्यांना प्राप्त आहे महाराष्ट्र राज्य मुंबई यांचं विशेष सेवा पदकही त्यांना प्राप्त झालेलं आहे परेड कमांडर आहेत श्री मंदार मल्लिकार्जुन जवळे सहाय्यक पोलीस आयुक्त वर्तकनगर ठाणे शहर आणि दुय्यम परेड कमांडर आहेत श्री राजेंद्र कत्तूल राखीव पोलीस निरीक्षक मुख्यालय ठाणे शहर प्रफुल्लित मनाने परेड निर परेड संचलन होते प्लाटूनचा आत्मविश्वास आणि आत्मनिर्भरपणा आजच्या या महाराष्ट्र दिनी ओसंडून वाहतोय आणि या तेजाची झळाळी सर्व प्लाटून चेहऱ्यावर चमकून उजाळली आहे अतिशय सुंदर रम्य असा हा सूर्याची कोवळी सोनेरी किरण आज गेले। अधिक तेजस्वी भारतीय आणि दिमागदार पोशाखात उभ्या असलेल्या प्लाटूंच्या चेहऱ्यावर त्याची झळाळी अभिमानानं मिरवते त्यांचा हा दिमागदार देखणा नजारा पाहून माननीय उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री ठाणे नामदार श्री एकनाथजी शिंदे यांचेही मन प्रफुल्लित झालंय आनंदून गेलय माननीय जिल्हाधिकारी ठाणे आदरणीय श्री अशोकजी शिंदारे माननीय आयुक्त ठाणे महानगरपालिका आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ठाणे यांचंही मन प्रफुल्लित झालेलं आहे पोलीस मुख्यालय पुरुष ठाणे शहर प्लाटून कमांडर आहेत राखीव पोलीस उपनिरीक्षक महेंद्र साठे सुपर पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर पोलीस उपनिरीक्षक योगेश आणि पोलीस शिपाई ज्ञानेश्वर कैदी पार्टीसाठी गाडची पूर्तता करणं आणि कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने बंदोबस्त पुरवणं हे कर्तव्य ते बजावत असतात सुंदर असा गणवेश सुंदर अशी दिमागदार लाल कोटी लाल टोपी सोबत असणारा खाकी गणवेश यानंतर ठाणे शहर परिमंडळ व इतर शाखा प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक रवींद्र रणबिसी सुपर निमरारी पोलीस उपनिरीक्षक अजिंक्य मोरी पोलीस उपनिरीक्षक सनिल चौरे आणि पोलीस शिपाई महादेव बोरकुटे अतिशय सुंदर दिमागदार असं संचलन सुंदर असं संचलन करत येत आहेत ठाणे ग्रामीण प्लाटून कमांडर राखीव पोलीस उपनिरीक्षक संजय काशी पोलिस उपनिरीक्षक प्रितेश पाटील पोलीस उपनिरीक्षक विशाल सोरगे पोलीस शिपाई वैभव पूर्तता करणं आणि कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने बंदोबस्त महाराष्ट्र दिनाची सकाळ म्हणजे निसर्गाची हस्तलिखित कविता जी आज नव्याने उलगडली आहे पोलीस मुख्यालय महिला ठाणे शहर महिला सक्षमीकरणाचं एक ज्वलंत आणि देखणं असं हे उदाहरण कैदी पार्टीसाठी गार्डची पूर्तता करणं आणि कायदा व सुव्यवस्था पोलीस उपनिरीक्षक सोनाली पाटील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सोनी शेट्टी आणि रेश्मा कदम असा गणवेश हे संचलन आहे शहर वाहतूक शाखा ठाणे शहर प्लाटून कमांडर आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश अतिक्रे सुपर निमरेरी पोलीस उपनिरीक्षक मेहबूब मकानदार पोलीस उपनिरीक्षक किशोर बोडके आणि पोलीस शिपाई लक्ष्मण कोळी ठाणे शहर पोलीस आयुक्तालयातील वाहतुकीचे उत्तम रित्या नियमन केलं दिनाची सकाळ म्हणजे गवतातल्या स्वप्नांची सर सूर्याचा थर शहर वाहतूक शाखा ठाणे शहर प्लाटून कमांडर सहायक पोलीस निरीक्षक सुरेश अतेगडे पोलीस उपनिरीक्षक मेहबूब मकानदार किशोर ओडके यानंतर होमगार्ड पुरुष आपल्या समोर संचलन करतायत गौतम गायकवाड पलटन नायक गणेश जगदाळे ज्ञानेश्वर पवार आणि संजय नरळे नायक आहेत आपल्या समोर सुंदर दिमागदार आय टी असं संचलन करत येणार हे प्लाटून आहे राज्य उत्पादन शुल्क ठाणे शहर प्लाटून कमांडर एकनाथ नरवडे सुपर न्युमरेरी निनाद महादेव महादेव करपे आणि मारकर नारायण जानकर राज्याच्या महसुलाचं संवर्धन करणं हे या विभागाचं महत्वाचं कार्य ब्रीदवाक्य संवर्धनाय राजकोषाय प्रतिपालनाय आज हे संचलन बघून आपल्या सर्वांची मन भारावून गेली प्रफुल्लित झाली अग्निशामक दल ठाणे शहर प्लॅटून कमांडर अग्निकेंद्र अधिकारी सुजित पस्ते सुपर न्युमररी सागर शिंदे मनोज लोणे आणि मार्थ रामपूर काळे अग्निजन्य आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपल्यालासाठी हे दल धावून येतं मदत करत यानंतर लाल तुरा असलेली ही नवी टोपी खाकी गणवेश कमरेला पट्टा काळे बोट सुंदर दिमागदार असा गणवेश आणि ऐतिक चालणं सुंदर संचलन करून मन भारावून घेतलंय सुरक्षा दल ठाणे महानगरपालिका पुरुष प्लाटून कमांडर आरक्षक विकास येळवे सुपर न्युमररी आरक्षक इस्माइल जिलानी रोजीवाले शरफुद्दीन शादूल सय्यद आणि मार्कर घनश्याम पाटील ठाणे महानगरपालिकेच्या अख्त्यातरीतील मालमत्तेचं संरक्षण करतात ठाणे महानगरपालिका आरक्षक महिला प्लाटून कमांडर आरक्षक मोनाली बारगजे सुपर न्युमररी शिल्पा राठोड माधुरी गायकवाड आणि मार्कर अशी भोले ठाणे महानगरपालिका अत्यातरीतील मालमत्तेच संरक्षण करतात अतिशय ऐकित अशी ही चाल ठाणे महानगरपालिका आरक्षक महिलांचं हे सुंदर देखणं असं प्लाटून पक्षांच्या भोजनात मिसळलेली असणारी महाराष्ट्र दिनाची आजची ही सकाळ सांगण्यासारखं खूप काही पुन्हा उभे रहा ही नवीन संधी सांगणारी महाराष्ट्र दिनाची सकाळ आणि या होमगार्ड महिलांचं प्लाटून लाटून प्लात। कमांडर